ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ताई माई ऐका, दादा बाई ऐका, वडीलधारे सारे ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका.
जगी सर्व सुखी असा कोण आहे?
विचारी मना तू शोधून पाहे.
जय जय नारी शक्ती, दे स्त्री शक्तीला मान, मनुजा जाग जरा. दे स्त्री शक्तीला मान, मनुजा जाग जरा. दे स्त्री शक्तीला मान, मनुजा जाग जरा. बहीण, पत्नी आणि आई आदि शक्ती सारे.
जमिनीवरती उगा शोधशी आकाशातील तारे.
दे स्त्री शक्तीला मान, मनुजा जाग जरा. दे स्त्री शक्तीला मान, मनुजा जाग जरा.
स्त्री शक्तीला जर दिला मान, तेव्हाच मिळेल मानवास सुख आणि समाधान.
हो हो, मिळेल सुख आणि समाधान.
म्हणून तर आम्ही सरदार एस के पवार विद्यालयाचे विद्यार्थी.
हो हो, विद्यार्थी विद्यार्थी.
स्त्री शक्तीला सन्मान देण्यासाठी.
हो हो, सन्मान देण्यासाठी.
आदरणीय मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनाने.
हो हो, मार्गदर्शनाने.
पथनाट्य सादर करीत आहोत.
पथनाट्य, पथनाट्य, पथनाट्य.
पथनाट्याचे नाव सांग की मग ताई. पथनाट्याचे नाव नारी शक्तीचा जागर.
नारी शक्तीचा जागर, नारी शक्तीचा जागर.
आम्ही नारी सब पे भारी, सब पे भारी, सब पे भारी.
सब पे भारी, सब पे भारी, सब पे भारी, सब पे भारी. सावित्रीबाईच्या
पुण्याईने आकाशात घेऊ उंच भरारी.
हो हो, उंच भरारी, उंच भरारी. आज तू ऊपर, आसमां नीचे, आज तू आगे, जमाना है पीछे. आज तू ऊपर, आसमां नीचे, आज तू आगे, जमाना है पीछे.
हे सगळं घडलं सावित्रीमाईच्या पुण्याईने.
हो हो, पुण्याईने, पुण्याईने.
म्हणून आम्ही मिरतो अभिमानाने.
हो हो, अभिमानाने, अभिमानाने.
धुके दाटली फार, अंधार पसरला, सावित्रीच्या लेकी तुझा सन्मान हरपला, पण अजूनही सूर्य पूर्ण उगवला नाही.
हो हो, उगवला नाही, उगवला नाही.
सावित्रीच्या लेकींचा संघर्ष अजून संपला नाही, संपला नाही.
संपला नाही, संपला नाही.
नाहीतर नाहीतर घडणार असता आपल्यावर अत्याचार.
हो हो, अत्याचार, अत्याचार.
लेक लाडकी रडली नसती, समाजावर रुसली नसती.
हो हो, रुसली नसती, रुसली नसती.
पण ही लेक अशी नाही रडणार, नाही रडणार.
नाही रडणार, नाही रडणार.
अत्याचाराशी लढून भिडणार.
हो हो, लढून भिडणार, लढून भिडणार.
कशी भिडणार?
हो हो, कशी भिडणार?
धाकड म्हणून भिडणार.
हो हो, धाकड म्हणून भिडणार.
चोटी और चश्मा पहन के देखो आया साइक्लोन. चोटी और चश्मा पहन के देखो आया साइक्लोन. लगा के फोन बता दे सबको, बच के रहियो बागड़ बिल्ली से, चंडीगढ़ से या दिल्ली से. तने चारों खाने चित कर देगी, तेरे पुर्जे फिट कर देगी, डट कर देगी, तेरे दाव से बढ़कर पेंच पलट कर देगी, चित कर देगी, चित कर देगी. ऐसी धाकड़ है, धाकड़ है, ऐसी धाकड़ है, ऐसी धाकड़ है, धाकड़ है, ऐसी धाकड़ है. चोटी और चश्मा पहन के देखो आया साइक्लोन. चोटी और चश्मा पहन के देखो आया साइक्लोन. लगा के फोन बता दे सबको, बच के रहियो बागड़ बिल्ली से, चंडीगढ़ से या दिल्ली से. तने चारों खाने चित कर देगी, तेरे पुर्जे फिट कर देगी, डट कर देगी, तेरे दाव से बढ़कर पेंच पलट कर देगी, चित कर देगी, चित कर देगी. ऐसी धाकड़ है, धाकड़ है, ऐसी धाकड़ है, ऐसी धाकड़ है, धाकड़ है, ऐसी धाकड़ है.
पण वास्तव खरंच विचित्र आहे, समाजाचं वेगळंच चित्र आहे.
हो हो, वेगळंच चित्र आहे.
आजही ती नकोशा आहे, सन्मान.
जगण्यासाठी उपाशी आहे.
तिच्या आयुष्यात मुक्तपणे जगणं नाही. नोकरी, शिक्षण, करिअर आजही तिचा प्रांत नाही.
आजही आई, बाप, समाज घेतो फक्त तिच्या लग्नाचं टेन्शन.
तिचं आयुष्य फक्त सासर, माहेर यासाठीच केलं जातं मेन्शन.
मुलींनीच का हो नेहमी घाबरून जगायला पाहिजे?
मुलांनाही मुलींचा आदर करावा हे घरातच शिकवलं पाहिजे.
आणि मग अशी भीती विना जगणारी स्त्री जेव्हा शुद्ध मनाने समाजात पाऊल टाकेल तेव्हा आपण सगळे म्हणू.
काय म्हणू?
मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कुणाची, परवा बी कशाची. झेंडा भल्या कामाचा तो घेऊन निघाला,
काट कुट वाट मध्ये भोसदी त्याला,
रगत निघाल तरी बी हसल शाबाशी त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कुणाची, परवा बी कशाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कुणाची, परवा बी कशाची.
आणि पुढे जाण्यासाठी तिला कशाची गरज आहे?
हो हो, कशाची गरज आहे?
तिला मोकळे आकाश देऊया, तिच्यासाठी भयमुक्त समाज घडवूया.
हो हो, भयमुक्त समाज घडवूया.
तेव्हाच तर बाईपण ओझं वाटणार नाही.
हो हो, ओझं वाटणार नाही.
मग काय वाटेल?
हो हो, काय वाटेल?
बाई पण भारी वाटेल.
हो हो, बाई पण भारी वाटेल.
स्वतःसाठी जगून घे, तुझ्या रंगी रंगून घे, तुझ्यातल्या विश्वासाने जग सारे जिंकून घे. जीव तुझा भात्यावरी रोज होई खाली वर, फेडणीला फेडणारी आगळ. बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, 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 बाई पण भारी देवा, बाई पण भारी र. धन्यवाद.